नमस्ते नमस्ते नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर फॉर्म भरण्याची डेट जेव्हापासून संपली सात तारखेपासून, त्याच्यानंतर आपण एक दोन व्हिडिओ टाकले होते फक्त, नंतर मी काय जास्त व्हिडिओ टाकले कारण काही महत्वपूर्ण अपडेट नव्हत्या. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लाईव्ह सेशन पण मी घेतलं नाही, कारण का आपल्या लाईव्ह म्हणजे काही नव्हतं अपडेट ते सांगण्यासाठी, कारण विद्यार्थ्यांची तीच गडबड होती अभ्यासाची, ग्राउंडची वगैरे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की आता काल जी अपडेट आलेली त्या अपडेटमुळे बरेच जणांनी काल ती खरं तर काल परवाच अपडेट आलेली, आमचे मुकुल भाऊ किती परवाच अपडेट त्यांनी मला म्हणजे ग्रुपला मेन्शन केलं तसं लक्षात ठेवा, ही जी अपडेट आहे ग्राउंडची ही खरी अपडेट आहे आणि ती जानेवारी फेब्रुवारीमध्ये ग्राउंड होणार हे पण तुम्हाला माहिती. सकाळ पेपर नोट होतं, एकदा पेपरला पण आलं, एकदा मटा पेपरला पण आलं होतं नाशिकचं ते. म्हणजे ही जी न्यूज आहे ही न्यूज खरी आहे लक्षामध्ये. मात्र याच्यात विषय काय असतो माहिती आहे का, आता त्यांनी सांगितलंय का शक्यता आहे, शक्यता आहे म्हणजे जवळजवळ ते पॉझिटिव्ह आहे, ते लक्षात ठेवा. शक्यता आहे म्हणजे तेव्हाच होणार, त्यात काही वाद अडचण नाही. शक्यता आहे म्हणजे ते होणार आहे, म्हणजे फार तर एक मागं पुढे होऊ शकतं. पण एक सर्वात महत्वाची गोष्ट अजून एक सांगेन तुम्हाला, मी व्हिडिओ हा पण देणार नव्हतो कारण की ही अपडेट सगळीकडे आलेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अपडेट पसरलेली, इंस्टाग्राम असेल, टेलिग्राम असेल, युट्यूब, व्हॉट्सअप सगळ्यांनी व्हिडिओ टाकलेले आहेत. परंतु प्रॉब्लेम काय झाला, बऱ्याच जणांचे मेसेज पाहिले का सर हे खरे आहे का, खरे आहे का, किंवा सर ही बातमी आहे हे खरे आहे का. लक्षात ठेवा, ही बातमी काही खोटी नाही, ही बातमी खरी आहे. पुणे लोहमार्ग असेल, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर असेल, किंवा जे छोटे छोटे घटक आहे, सुरुवातीला छोटे छोटे जे घटक आहे तुम्ही पाहू शकता, पुणे लोहमार्ग आहे एकदम कमी फॉर्म आहेत पुणे लोहमार्गाला, वर्धा असन किंवा इकडं जालना असन किंवा पर लातूर असन किंवा असे जे छोटे छोटे घटक आहेत या घटकांचं काय चार चार पाच पाच दिवसामध्ये ते ग्राउंड संपतं. त्याच्यामुळे ते जे घटक आहेत त्या घटकांचं ग्राउंड लवकर सुरू होईल. आणि आता मोठे घटक म्हणायचं झालं तर पुणे असेल किंवा मुंबई असेल किंवा लोहमार्ग असेल, यांचे जे आहेत यांचे ग्राउंडला उशीर होऊ शकतो आपल्याला थोडासा, लक्षामध्ये वेळ लागेल, म्हणजे इतकाही नाही मात्र वेळ लागेल. मात्र मग असं नाही का बा वीस तारखेला ग्राउंड सुरू व्हायचे म्हणजे लगेच वीस तारखेला सगळ्यांचंच ग्राउंड चालू होणार आहे, हाच प्रश्न बऱ्याच जणांचा, सगळ्यांचं चालू होणार आहे का? सगळ्यांचं ग्राउंड वीस तारखेला सुरू होणार नाही, लक्षात ठेवा. लक्ष म्हणजे त्याच्यामध्ये बरेच आहे, मुंबईचं उशिरा ग्राउंड सुरू होणार आहे, त्याच्यानंतर आता जिल्हा परिषद पंचायत समिती मध्यंतरी, त्याचा काही प्रभाव जास्त इकडे ग्राउंडवरती वगैरे काही पडणार नाही, कारण आपले जे ग्राउंड होणार आहे ते सगळे ग्राउंड शहरात होणार आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी होणार आहे, म्हणजे ते महानगरपालिका परिक्षेत्रात होणार आहे, त्या लक्ष म्हणजे क्षेत्रात होणार आहे. आणि हे जे आहे स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामीण आहे, त्यांची आचारसंहिता जरी असते किंवा असेल तर हे ग्रामीण भागाकडे असतं लक्षामध्ये, त्याच्यामुळे त्याचा काय एवढा इफेक्ट आपल्यावरती काय जास्त होणार आहे. पण छोटे मोठे जे आहेत, छोटे मोठे जे जाहिराती किंवा छोट्या मोठ्या ज्या जागा आहेत त्यांची बाकी शंभर टक्के त्या ठिकाणी मैदानी चाचणी वीस तारखेला सुरुवात होणार आहे. काही परिपत्रक पण काल आलेत फिरले, तुम्ही बऱ्याच जणांनी बघितलेले पण आहेत ते परिपत्रक आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे शंभर टक्के ग्राउंडला सुरुवात वीस पंचवीस तीस या दरम्यान ग्राउंडला सुरुवात होणार आहे. मुंबईच्या बद्दल बरेच जण विचारतात मुंबईचं ग्राउंड केव्हा चालणार, मुंबईचं ग्राउंड सुद्धा सांगतो फेब्रुवारीच्या फर्स्ट वीक मध्ये नाही व्हायचं एवढं लवकर आहे ते मला वाटतं, पण एक सेकंड वीकच्या दरम्यान मुंबईचे पण हॉल तिकीट, कारण मुंबईचं ग्राउंड घ्यायचं म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला नवी मुंबई असन, पालघर असन किंवा पालघर नाही लोहमार्ग असेल, या सगळ्यांचं ग्राउंड उरकल्यानंतरच नवी मुंबई शक्यतो शेवटी उशिरा ग्राउंड सुरू करत असते, कारण विद्यार्थ्यांची संख्या पण मोठ्या प्रमाणात आहे किंवा विद्यार्थ्यांची संख्या पण जास्त आहे आलं लक्षामध्ये, त्याच्यामुळे शक्यतो त्या ग्राउंड बद्दल एवढं काही उचित ठरणार नाही आलं लक्षामध्ये बोलणं लगेच. मात्र पुण्याचं पण ग्राउंड जरी फॉर्मची संख्या जास्त असेल तरी पुण्याचे ग्राउंड सुरू होतं. नाशिक ग्रामीणचं ग्राउंड लवकर, सगळ्यात लवकर नवी मुंबई सारखा घटक असेल, लोहमार्ग सारखा घटक असेल, यांचे ग्राउंड फार लवकर होतात आलं लक्षामध्ये. नवी मुंबई असेल, जळगाव असेल, पाठीमागच्या सगळ्यात आघाडीवरती होते त्यांचे ग्राउंड वगैरे, फार निकाल फायनल कट ऑफ पण लागला होता, तोपर्यंत बाकीच्यांचं काहीच नव्हतं, त्यांचे फायनल कट ऑफ पण झाले होते. म्हणजे ह्या पण गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला पाहावायचं म्हणून त्याच्यामुळं माझं एकच सांगणं आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून का अजिबातही लोड घ्यायचं काम करू नका, आपलं अभ्यास आणि ग्राउंडवरती फोकस करा. खूप लांब नाही घोडा मैदान आता लक्षामध्ये, तर थोडं जवळ आलेलं एक पंधरा वीस दिवसाचा कालावधी, त्याच्यामुळे कधी चालू होईल याचं मलाही कळत नाही. तुम्ही आता फार तोंडावरती आले राहू, त्यांनी सांगितलं तरी कधी चालू होईल कधी चालू होईल नक्की किती दिवस भेटते याचं काय करायचं तुम्हाला. तुम्ही तुमचा अभ्यास आणि ग्राउंड वरती फोकस करा, ग्राउंडवरती फोकस, ग्राउंड कधी चालू होऊ शकतं. आणि ती ज्याचं पस्तीस मार्काचं ग्राउंड आहे त्यांनी पंचवीसला चालू झालं का तीसला चालू झालं तो लगेच पंचेचाळीस जाणार नाही. त्याच्यामुळे ग्राउंडवरती फोकस करा, अभ्यासाकडे फोकस करा. अजिबात ते काय होणार आहे काय नाही तुमच्या माहितीसाठी सांगतो, कधी काय होणार याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका. अपडेट काय येतील ते मी तुम्हाला अपडेट द्यायला आहे, मी तुम्हाला सगळे अपडेट द्यायचे आहे, त्यासाठी चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे परिपत्रक आले, ते परिपत्रक मी ते परिपत्रक पण मी तुम्हाला वाटलं तर दाखवतो या ठिकाणी. परिपत्रक कालचं आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसते का धडधडीत त्यांनी सांगितले का पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आस्थापनेवरील पोलीस शिपाई भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस अनुषंगाने पूर्तता अहवाल सादर करण्याबाबत त्यांनी सांगितलेले की बाबा वीस एक दोन हजार सव्वीस पासून शारीरिक मैदानी चाचणी सुरू होण्याची शक्यता आहे. शक्यता आहे म्हणजे ती होणारच आहे, काळजी नका करू. फार ते एक दोन दिवस मागं पुढे होईल, चार पाच दिवस मागं पुढे होईल. तुम्हाला माहिती आहे आजपर्यंत कधी आज झाले का ही तारीख सांगितली त्या तारखेला झाले, कधी काही होत नाही. त्याच्यामुळे ते टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतात. आता बऱ्याच बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे, मी पाहिलं भरपूर जण कमेंट्स करतात का ते पी एस आयचं ग्राउंड चालू होणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अजून सांगितलेलं आहे त्यांनी, आज मी बऱ्याच इंस्टाग्रामला कमेंट्स पाहिलं का ते पी एस आयचं ग्राउंड सुरू होणार आहे. त्याच्यानंतर असं सांगितलंय का ते हिवाळी स्पर्धा आहे त्यांचं ग्राउंड सुरू होणार आहे. अरे दादा ते कशाचं ग्राउंड सुरू होते, तुम्ही त्याच्यातून अर्थ जो घ्यायचा तो पॉझिटिव्ह अर्थ घ्या का बाबा हे आपलंच होणार आहे असं घेऊन उद्देशाने चाला. आणि तिथं धडधडीत दिले पोलीस शिपायाचं दिले डायरेक्ट धड ते पी एस आय पोलीस शिपायाचे त्रेपन्न पदांच्या भरतीबाबत दिलेले ते, म्हणजे साहजिक आहे पोलीस शिपायाचंच आहे ते, तिथं काय आलाय संबंध. काही जण उगाच सांगून मी पाहिले एक दोन ठिकाणी हे पी एस आयचं ग्राउंड असणार आहे, हे कसले संबंध, डायरेक्ट धडधडीत त्यांनी जागेचा उल्लेख केला त्या ठिकाणी. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे लक्षात ठेवा ग्राउंड हे आपलंच असणार आहे, काळजी करू नका आणि त्यानुसार तुम्ही तयारी करा. सर्वांना तयारीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी त्यांनी अधिकारी नेमले वगैरे कशासाठी कोणत्या कामासाठी कोणत्या अधिकारी वगैरे, ठीक आहे, हे तुम्ही सगळं मित्रांनो म्हणजे हा एक मिनिट मी काय घेतो तुमचं माहिती का, मिशन बॉम्बे हायकोर्ट, बॉम्बे हायकोर्टाच्या शिपाई पदाच्या जागा सुटलेल्या. क्लर्क बद्दल मी तुम्हाला माहिती देणार नाही कारण पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना टायपिंग नसते, पण शिपाई पदाच्या ज्या जागा सुटलेल्या आहेत त्या जागांमध्ये तुम्ही निश्चित फॉर्म भरू शकता मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या ठिकाणी शिपायाला वय त्रेचाळीस वर्ष, तिथं सगळे वयस्कर, आता माझ्या टेस्ट सिरीज चालू आहे ऑल महाराष्ट्र, माझ्या विद्यार्थी संपर्कात आहे, भरपूर वयस्कर विद्यार्थी असतात तिथं त्या ठिकाणी किंवा उमेदवार असतात, त्यांचा अभ्यास तिथपर्यंत तुम्ही करंटमध्ये अभ्यासाला. आणि तुम्हाला काय करायचं मित्रांनो, साडे तीस प्रश्न आहेत. आपल्याला जसं पोलीस भरतीला पंचवीस मार्काला सामान्य नसतं तसं तीस मार्काचा सामान्यांचा पेपर असतो, एकदम सिंपल. त्या पेपरवरती पण तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. परत पुढे गेल्यानंतर तुम्हाला स्किल टेस्ट असणार आहे, त्याच्यानंतर मुलाखत असणार, मात्र पेपरला जर व्यवस्थित मार्क घेतले तर तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. आणि त्या पेपरच्याच आधारावर एक्कावन्न पेपरची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली मित्रांनो. मी जास्त माहिती याच्याबद्दल काही देणार नाही तुम्हाला, फक्त मी एक सांगेन, तुमचं जर कोणी असेल रिलेटिव्ह तर तुम्हाला ज्यांना लिपिक पदासाठी फॉर्म भरायचा ते तुम्ही दीडशे रुपये फी पे करू शकता, आणि ज्यांना शिपाई पदासाठी फॉर्म भरायचा आहे ते शंभर रुपये फी पे करू शकता. मात्र शिपाई पदासाठी जो फॉर्म भरायचा आहे तो फॉर्म लक्षात ठेवा, ज्यांना शिपाई पदासाठी फॉर्म भरायचा आहे ते विद्यार्थी लक्षपूर्वक ऐका, ते जे विद्यार्थी शिपाई पदासाठी फॉर्म भरणारे ते विद्यार्थी पोलीस भरतीचे असले तरी हरकत नाही, तुम्ही पोलीस भरतीचे सुद्धा विद्यार्थी फॉर्म भरू शकता. आणि लक्षामध्ये काहीच अडचण नाही, त्याला बाकी काही स्किल लागत नाही, सातवी पास लागतं, तुम्ही दहावी बारावी पास आहात, त्याच्यामुळे काही अडचण येत नाही. आणि प्रवेश करायचा जर असेलच कोणाला तर माझा नंबर आहे nine seven double six eight five three six seven five, या नंबरवरती तुम्ही बिनधास्त प्रवेश करू शकता. आला लक्षामध्ये.